लिमयेवाडी इथल्या उदय विकास विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका कीर्ती गायकवाड या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप अहिवले यांची उपस्थिती होती. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी सव्वीस जानेवारी निमित्त आपले विचार व्यक्त केले. तसंच सामूहिक गायनाचा आणि नृत्याचा कार्यक्रम देखील यावेळी पार पडला. दरम्यान संचालिका कीर्ती गायकवाड यांनीही आपले विचार व्यक्त करताना प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं. अत्यंत उत्साहात यावेळी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. दरम्यान विविध क्रीडा प्रकारातील विजेते खेळाडूंना यावेळी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राथमिकचे मुख्याध्यापक प्रकाश कोळे, माध्यमिकचे मुख्याध्यापक मंगेश पाटील तसंच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलं. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल गायकवाड तसंच उपाध्यक्ष शारदा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला.
समानता म्हणजे काय? आपण एका घरामध्ये आहोत. आईने चार भाकऱ्या बनवल्या तर प्रत्येकाला एक एक भाकरी देणं ही झाली समानता. पण प्रत्येकाच्या गरजेनुसार, म्हणजे जसे वडिलांनी दोन भाकऱ्या खाल्ल्या, लहान मुलांनी एक आणि त्यापेक्षा लहाननी अर्धी खाल्ली, तर ही झाली समता. असंच आपल्या शाळेत पण आपल्याला दिसून येते बा, शिक्षक जे हुशार असतात त्यांना वेगळा अभ्यास असतो, जे अप्रगत आहेत त्यांच्यासाठी वेगळा अभ्यास, म्हणजे ही तुमच्या वर्गातली समता झाली. आणि बंधुता रोज आपण वर्गात ब- बघतो की नाही, एकमेकांशी व्यवस्थित राहतो न भांडता, का मधल्या सुट्टीत बंधुता संपून जाते सगळ्यांची?
नाही.
नाही संपत ना?
नाही.
हां, मग आपण ह्या सगळ्या मूल्यांचा स्वीकार तर केलेला आहे, फक्त त्यांचं पालन आपण करायचं आहे आणि आपल्या देशाचं नाव कसं मोठं होईल यासाठी आपल्या सर्वांनी प्रयत्न करायचे.
म्हणा की.